Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं म्हणतात, या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा 6 सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी हे व्रत साजरं केलं जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 असणार आहे आणि उदय तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे 6 सप्टेंबरला हे व्रत केलं जाईल. हरतालिके व्रतेचं शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 6:02 ते सकाळी 8:33 असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्तचा जो कालावधी आहे तो आपल्याला 2 तास 31 मिनिटं मिळणार आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हरतालिकाच्या दिवशी सकाळीच इथे एक सुपारी ठेवायची. ही सुपारी ठेवल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि ही संधी आपल्याला फक्त वर्षातून एकदाच मिळते. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य, मोठ्यात मोठं कर्ज आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता आणि कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आणि ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच मिळते आणि तीसुद्धा हरतालिकेच्या दिवशी.
हरतालिकेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगाच्या चार कोपऱ्यामध्ये केळीचे खांब तुम्ही बांधू शकतात किंवा अगदी तुम्ही पाटावर बैठक मांडली तरीही चालणार आहे. चौरंगावर आपल्याला वाळूपासून शिवलिंग हे तयार करायचं आहे. आता आमच्या इथे पद्धत अशी आहे की आमच्याकडे शिव आणि पार्वती यांची दोघांचीही शिवलिंग वाळूपासून तयार केली जातात. त्यानंतर आपल्याला डावीकडे थोड्याशा अक्षदांवर गणेशाचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची किंवा तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरीही चालणार आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. गणपती बाप्पांना सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचं, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, पुन्हा तुम्हाला त्यांना पाण्याने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना दुर्वा अर्पण करून घ्यायची आहे, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. अशा रीतीने गणपती बाप्पांची पूजाही करायची. पूजा करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत ही पूजा जी आहे ती करायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवशक्तीची पूजाही करायची आहे. भगवान शिवांना आपल्याला बेलपत्र, त्याचबरोबर त्यांना धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं, भस्म, चंदन हे सर्व अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच या दिवशी पत्री अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. 16 प्रकारच्या विविध पत्री तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. आता तुम्हाला 16 प्रकारच्या नाही भेटल्या तर तुमच्या इथे ज्या पण पत्री तुम्हाला भेटतील, तुम्हाला बेलाची पत्र, आघाडा ह्या सर्व सहज भेटणारी जी पानं आहेत ती तुम्ही अर्पण करू शकता. आता आपल्याला माता पार्वतीची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यांच्या सखींची सुद्धा पूजाही करायची. सखी ह्या बाजारामध्ये सहज तुम्हाला मातीच्या मूर्त्या ह्या भेटून जातील, त्या घरी घेऊन या आणि त्यांचीसुद्धा आपल्याला ह्या दिवशी पूजाही करायची आहे. तसेच माता पार्वतीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशी माता पार्वतीच्या ओटी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. माता पार्वतीची ओटी भरल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्या पतीला आणि आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आता ही पूजा आपल्याला दिवसभर तशीच ठेवायची आहे. त्याचबरोबर हरतालिकेचं व्रत जे आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडलं जातं. आता सर्व देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 2 सुपाऱ्या ह्या लागणार आहेत. ह्या सुपाऱ्या ज्या आपण घेणार आहेत त्या आपल्याला स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर ज्या ठिकाणी आपण शिवलिंग तयार केलेलं आहे वाळूचं, त्या ठिकाणी आपल्याला ह्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. अर्पण करताना सर्वप्रथम शिवलिंगाजवळ आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावर सर्वात पहिला एक सुपारी ठेवायची. त्या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा त्याचबरोबर एक फूल अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरी सुपारी ठेवायची आहे. त्या सुपारीलासुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, फूल अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला महादेवांना प्रार्थनाही करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा इतरही तुमच्या इच्छा असतील, जर तुम्ही कुमारिका आहेत, विवाहाची इच्छा असेल तर तुम्हाला महादेवांसारखा वर मिळू दे अशी मनोकामना करायची आहे. किंवा जर तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर तसं बोलायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये किंवा मुलांमध्ये काही दोष असतील तर तसं बोलायचं. तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे महादेवांना बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून शंकर पार्वती हरतालिका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे, कारण उपायांबरोबर आपल्याला सेवासुद्धा करायची आहेत. आता या मंत्राचा जप तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळासुद्धा करू शकतो. हा मंत्र असा आहे: ओम गण गौरी शंकराधार्गी यथात्व शंकर प्रिया मा कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभामह. या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. आता तुम्हाला बोलणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून द्या आणि तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला त्या सुपारी ज्या आपण महादेवांना अर्पण केले त्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि अगदी थोड्या वेळाकरता त्या सुपारी आपल्याला तिथेच ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या तिकडनं सुपारी ज्या आहेत त्या उचलायच्या आहेत. त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर एक धारेने जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत संपूर्ण जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या पण वस्तू घेऊन गेले असेल, जसं की बेलाची पानं आहे, धोत्र्याची फळं, फुलं, भस्म, चंदन ह्या सर्व वस्तू महादेवांना अर्पण करायचे. तसंच तुम्ही जर तुपाचा दिवा घेऊन गेले असेल तर तो सुद्धा तुम्हाला तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या दोन सुपारी ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायच्या आहेत आणि पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला ह्या दोन सुपारी ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्या सुपारींचं दर्शन घ्यायचं आहे आणि अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.